एक नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण शिर्डी विजयनगर या क्षेत्रामध्ये आपण पाण्याचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो. बोरचा पॉईंट आहे आणि जागा खूप छोटी आहे, म्हणजे बारा बाय दहाची जागा. आपल्या दहा तेवढ्या जागेत आपल्याला पाणी पॉईंट शोधायचा आहे. आणि वेळ जवळजवळ आता वाजलेले पावणे सात, म्हणजे संध्याकाळ रात्र झालेली आहे आता आमच्याकडे जवळजवळ. तर आपल्याला अशा टायमाला हा पाण्याचा पॉईंट बघायचा. आपण सकाळी आता एक बाहेर पॉईंट बघण्यासाठी गेलेलो होतो, त्याच्यानंतर आपण आता इथं आलो. मला दोन लाईनी तरी एवढ्या जागेत सापडलेले आहे आणि आपण आता पॉईंट फायनल करू. मी आता तुमच्याकडे पॉईंट शोधतो. नारायण मी पॉईंट शोधला, लाईनी फक्त आपल्याला फायनल करायचे आहे, त्या फायनल करू आणि रजा घेऊ.
इकडं इकडं चल का तू आई तू पाहू दे.
काय झालं? काय झालं काका? काका काय झालं?
पाणी
साप आहे का?
कुठं? पाणी पाणी बाकी नाही काही.
तुमच्या मामा उलट जावं लागेल.
आणायची गाडी.
नाही नाही, लगेच नाही. हे पॉईंट काढून घेतले का खाली किती आहे काय अजून ते राहिलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लय एवढी घाई नाही करून.
आपलं तिथं आहे पाहिलं ते. हा.
हा त्या कॉलनीचा भाग आहे. लोड घेतो चांगलं. क्रॉस शोधू का? क्रॉस आहे फिरता चालेल ना?
हा मग
हम्म.
नाही काय राहतं शेवटी, नको ते.
चांगला पॉईंट आहे तो.
तीन लाईनी सापडली पाणी.
अरे.
ये बात है, चलनी चाहिए। ठीक है, ठीक है भैया।
नारळ बघ, शूटिंग आहे, आडवी घ्या हो. मित्रांनो, तुम्हाला मी सांगण्याचा हाच प्रयत्न करतो, ज्यावेळेस आपण पाण्याजवळ जातो, पाण्याचं ज्यावेळेस नारळ आहे, नारळाची मुवमेंट तुम्ही बघू शकता. आपण धारेजवळ पोहोचलेलो आहे. ज्यावेळेस धारेवर पाय ठेवू ना, नारळ बॅकला आला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ही लाईन लोड आहे की नाही हे चेक करायचा प्रयत्न करतो, तुमच्या प्रत्येक पावलाला नारळ पाठीमागायला पाहिजे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. आता पूर्व पश्चिम लाईन सापडली, उत्तर दक्षिण युद्धाच्या जागेवर आपल्या लाईन, तिचा सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे लगेच. ओके,
बोला ना.
ओळखीतच नाही, त्याला फक्त जमीन पाणी माहिती
हा का? हम्म, हम्म.
कारण नाही. त्याच्यामुळं म्हणजे आपण क्षेत्रामध्ये जातो ना, बाजारात काही ना काय टाइम प्रमाणे चालेल.
हम्म.
तिन्ही लोड लाईन एकशे पस्तीस एकशे चाळीस.
एकशे पासष्ट एकशे सत्तर पंच्याहत्तरला ही तुटन. मित्रांनो, बारा बाय दहाच्या जागेत मला वाटलं नव्हतं की इथं पॉईंट निघत, पण तीन लाईनीचा इथं आपल्याला पॉईंट फायनल झाला. आपण या ठिकाणी इथं आता अंधारात दिसतो का माहीत नाही मला, पण आपण तीन लाईनीचा इथं पॉईंट फायनल घेतला. बोर कधी घेतला याच्यावर अवलंबून आहे. ज्यावेळेस बोर घेईन नक्कीच मी तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवणार आहे, किती पाणी लागलं काय लागलं. आता पाणी सांगणार नाही किती लागणार ते, फक्त ज्यावेळेस बोर घेतील. अरे पत्रकार बंधू त्यांचा आहे संतोष जाधव म्हणून, यांच्या प्लॉटमध्ये आपण हा पॉईंट बघितलेला आहे. तर ज्यावेळेस पॉईंट घेशाल त्यावेळेस मी हा व्हिडिओ नक्की टाकणार. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओमध्ये काय आवडलं. धन्यवाद. इकडं ही लाईन अशी वाहते इकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे,
ओके.
ही अशी वाहते. ह्या पायरी लाईन
चालेल चालेल, काहीच अडचण चालेल चालेल.
आहे, ही लाईन आहे दाखवले का? या लाईन सेंटर घ्यायची इथं, या पायरी.
चालतो का गुरु मध्ये सेंटरला दारापुढं?
ओके.
हे बघ, पायरीचं किती सोडायचं इथं जागा
हं.
ती आदू सेंटरला परचीच मध्ये थोडं अलीकडं.
फर्स्ट सेंटर नाही, हां याचं तीन इंच सोडून तीन चार चार इंच, चार बोट,
हं.
चार बोट सेंटर. एकच लाईन आहे ना, सिंगल लाईन, तिथं तीन लाईन आहे.
हं.
तिकून वाहते.